कर्जत शहरात उल्हास नदीच्या तीरावर प्रति पंढरपूर आळंदी साकारली आहे. आमदार महेंद्र थोरवे यांच्या संकल्पनेतून तब्बल 55 फूट उंचीची भगवान विठ्ठलांची मूर्ती कर्जतच्या वैभवात भर घालणारी ठरत आहे. आज आषाढी एकादशी असल्याने आमदार महेंद्र थोरवे फाउंडेशन यांच्या माध्यमातून दिवसभर धार्मिक कार्यक्रमांचे आयोजन करण्यात आले होते. भाविकांची गर्दी होणार हे लक्षात घेऊन फाउंडेशनकडून कार्यकर्ते यांनी सर्व तयारी केली होती. भजनाचे कार्यक्रम सादर होणार असल्याने पावसाचा कोणताही त्रास भाविकांना जाणवू नये आणि विठनामाच्या गजरात कोणताही खंड पडू नये यासाठी मंडप घालण्यात आला होता. तर येणाऱ्या प्रत्येक भक्तांसाठी प्रसादाची व्यवस्था देखील करण्यात आली होती. या सोहळ्याच्या वेळी कर्जतचे आमदार महेंद्र थोरवे स्वतः भक्तांना प्रसाद वितरित करत होते. तर कर्जत शहरातील अनेक शाळा यांनी पायी दिंडी आणून श्री विठ्ठलाच्या मूर्तीसमोर लेझिम नृत्य सादर केले. तर अनेक महिला वारकरी या देहभान विसरून फुगड्या खेळत होत्या. तर काही वयोवृद्ध महिला भाविक या डोईवर तुळशी वृंदावन घेऊन प्रति पंढरपूर येथे पोहोचल्या होत्या. त्यात कर्जत आणि बदलापूर येथील सायकलपटू हे सायकल घेऊन श्री विठ्ठलाच्या दर्शनासाठी पोहोचले होते. त्यांचे स्वागत आमदारांनी तेथे केले.
मी मूळचे रहिवासी नेरळमधून आम्ही आलेलो आहोत, टाटा कंपाऊंडमधून आम्ही आलेलो आहोत. पण इथे येऊन कर्जतमध्ये आमदार श्री महेंद्र थोरवे यांनी जो इथे उभारित केलेला पंढरीनाथ विठ्ठल यांचा जो पुतळा आहे, इथे आम्हाला येऊन खरंच आम्हाला खूप अक्षरशः पंढरपूरला आल्यासारखं वाटत आहे. आणि इथे जी झालेली गर्दी आहे आणि जो समुदाय जो आलेला आहे, त्यामुळे आम्हाला खूपच इथे आनंद आनंद होत आहे. त्यामुळे आमचा छोटा विठ्ठल पण एवढा प्रसन्न झालेला आहे.
आपण आलो आहोत इथे कर्जतमध्ये विठ्ठलाची मूर्ती आहे. ही मूर्ती 52 फुटाची आहे. इथले कर्जत तालुक्याचे आमदार महेंद्र थोरवे यांनी हे उभारलेलं आहे. इथे येऊन असं पंढरपूरला आल्यासारखं वाटत आहे. पंढरपूरला जाणं शक्य नाही, पण आपण जवळच इथे आपल्या गावाच्या जवळच आहे, त्यामुळे आम्ही इथे आलो आहोत. आम्हाला इथे येऊन खूप आनंद झाला आहे. आषाढी एकादशीच्या सर्वांना हार्दिक शुभेच्छा.
माझं नाव समीक्षा समीर आंबोणे, राहणार कर्जत. इथे प्रति पंढरपूर असं उभारण्यात आलेलं आहे कर्जत शहरामध्ये. असं वाटतं पंढरपूरला आल्यासारखं आम्हाला भास होतोय. प्रति पंढरपूर म्हणून हे उभारलं गेलंय.
Bureau report, Karjat live.